राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. इस्लामपूरमधील खून प्रकरणातील दोन आरोपींना अटक. अवघ्या काही तासातच आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले आहे. माने व वैभव थोरात, दोघेही राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. तर नितीन संजय पालकर, राहणार इस्लामपूर, याचा पान शॉपमधील माव्याचे पैसे न दिल्याच्या कारणावरून खून केल्याची दोघांनी कबुली दिली आहे. सविस्तर माहिती अशी की बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी मयत नितीन पालकर याने यश माने यांची पान शॉपमध्ये माव्याचे बिलाचे पैसे न दिल्याच्या कारणावरून भांडण झाले. याच भांडणाचा राग मनात धरून यश माने, वैभव थोरात यांनी संगनमत करून कोयता व चॉपरने काल गुरुवारी भर दुपारी अजिंक्य बाजार समोरील रस्त्यावर नितीन संजय पालकर याच्या अंगावर सपासप वार करून खून केला. यामध्ये नितीन पालकर याचा मृत्यू झाला होता. यावरून करण आनंदा जाधव, वय वर्षे 21, राहणार किसाननगर यांनी वरील दोन संशयित आरोपीविरुद्ध इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तसेच यातील फिर्यादी यांना कानाखाली मारून जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली होती. यावरून सदरचा गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. तर गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की इस्लामपूर येथील कुविख्यात गुंड नितीन संजय पालकर, वय वर्षे 35, याचा धारदार शस्त्राने खून करून गुरुवार दिनांक 24 रोजी भर दिवसा येथील वाळवा बाजारसमोर घडलेल्या या थरारक घटनेने शहरात एकच खळबळ माजली. पालकर यांच्यावर खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याचा मोकाही लावण्यात आला आहे. तो सध्या जामिनावर बाहेर होता. गुरुवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान अजिंक्य बाजारजवळ असलेल्या एका पान शॉपसमोर पालकर यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. गुरुवार हा बाजारचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ होती. भर रस्त्यात रहदारीच्या ठिकाणी हा हल्ला झाल्याचे एकच आरडाओरड सुरू झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारपूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. खुनाची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय हरगुडे घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी संशयिताच्या अटकेसाठी पोलिसांना सूचना केल्या. दोघा हल्लेखोरांनी हा खून केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी समजले होते. हल्लेखोरांच्या अटकेसाठी पथके रवाना करण्यात आली होती. अखेर काही तासातच संशयित आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले. त्यांच्यावर भारतीय न्याय कलम 103 कंसात 1, 115 कंसात 2, 351 कंसात 2, 3 कंसात 5, सशस्त्र अधिनियम 1959चे कलम 4,25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.